बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार, जनजीवन विस्कळीत, प्रशासन मात्र सुस्त. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बीड जिल्ह्यात पावसाचा हाहाकार सुरू असून सलग दोन दिवसापासून बरसणाऱ्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. अनेक भागातील जनजीवन विस्कळीत झाले असून परळी शहरालगत असलेला तलाव काठोकाठ भरला असून परिसरातील काही भागात पाणी घुसल्याचे वृत्त समोर येत आहे. या तालाब कट्ट्यालगत असलेल्या गौतमनगर, फुलेनगर या भागातील नागरिकांनी सावध व सतर्क राहणे आवश्यक आहे. तर दुसरीकडे बीड जिल्ह्यातील पाटोदा, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील मांजरा नदीच्या पात्रालगत एकाच कुटुंबातील पाच जण अडकले होते. यामध्ये शशिकला पुरी वय एक्क्याण्णव वर्ष, केशव विश्वनाथपुरी वय पासष्ट वर्ष, राजमती केशवपुरी वय साठ वर्ष, आकांक्षापुरी वय तेरा वर्ष, शिवकन्यापुरी वय चार वर्ष या एकाच कुटुंबातील पाच जणांना मांजरा नदीतील पात्रातून सुखरूप बाहेर काढण्यामध्ये परळी अग्निशमन विभागाला मोठे यश आले आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनामध्ये बचाव कार्य करण्यात परळी अग्निशमन विभागाची टीम आपल्या जीवाची बाजी लावून काम करत असून या टीममध्ये अग्निशमन अधिकारी सुनील आदोडे, फायरमन महेश अंकाडे, काशीनाथ मुजमुले, पवन कराड, बालाजी मुंडे, महेश मुंडे यांनी बचाव कार्य केले असून त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. R S T C news network, Beed.